घ्यावं पोरी हो, करा लवकर लवकर काम. आ तुम्ही तर गोष्टीच करून राहिले बाप्पा. कधी बनवान रोडगे? आ कधी बनवान म्हटलं? घ्या लवकर लवकर काम करा. काय लसूण साफ करून राहिले का गोष्टी करून राहिले? करा ना लवकर लवकर. आ भाजीपाला कापकूप करा, भाजी बनवायची आहे ना. लसूणच सिलून राहिले. हा पेस्ट बनवाले 2 घंटे लागन काय? कधी भाजी बनवू आपण?
शांताबाई, मी काय म्हणतो, आता चूल तर पेटवली आपण, तर एक काम करणं, भात मांडून दे. हा तांदूळ तर साफ केलेच आहे, तर भात मांडून देऊ, भात पकत राहते तोपर्यंत इकडे भाजीपालाही कापणं होते आणि पेस्टही बनवणं होते. आ काय म्हणतो मी, चूल पेटवली आहे तर इस्तव आहे नाही जात. आ म्हणजे टाईमही वाचते ना आपल्याजवळ. एक तर टाईम आहे कमी, त्याच्यानं म्हणून राहिले मी.
अमाय हो हो, तसं करू ना मग, भात मांडून देऊ, भात पकत राहते. कुठे ठेवला तांदूळ? या पोरीलाच माहित आहे बाप्पा, यानं सामान पॅक केलं. बाई रुपा कुठे आहे म्हटलं, कोणत्या बोरीत आहे? मावशी त्याच्यात पहा ना, हिरव्या कलरची चुमडी आहे ना, त्याच्यातच आहे. बर करा मग तुम्ही लवकर लवकर काम हात उरकून, तोपर्यंत आम्ही भात मांडून देतो, तांदूळ धुईधाय करून. हो मावशी, आता काय लसण साफच होत आले, फक्त आता आलू वांगे कापायचे राहिले आणि पेस्ट बनवून घेतो लवकर. बरं बनवा. पेस्ट बनवायला तर लय टाइम लागन, घरूनच बनवून आणायला पाहिजे होतं नाही का? मस्त मिक्सर मध्ये काय लवकरच बारीक होते, पण कोणाला आठवणी नाही. <laughs> अमाय कोण होय हो फटाके फोडते पाहिजे बापा, हा नाही तर आम्हाला उडवान. कोण होय प्रीती? माहित नाही काकू कोण होय तर, मला नाही माहित बा.
काय होय व, काय होय, कोण होय? हा कायचे फटाके फोडणं चालू आहे? झाली ना आता दिवाळी, हा आता होळी येईन ना. कोण होय रुपा?
काय माहित मावशी कोण होय तर, समोरच्या लाईनीत आवाज येते बा मले, प्रीतीताईच्या लाईनीत कोण होय तर, मंदाताई होय का लताबाई होय माहित नाही, पण असं या दोघी तिघी पैकीच कोणी.
माय नाव घेऊ नको घेऊ, मी गिदाय होय बापा, आशा गिशा असन.
काही आहे लताबाई, हा तुम्हीच असन ना माय नाव घेता, हा तुम्हीच असन, मला तर तुमच्यावरच डाऊट वाटते.
हाव काय मीच बसली आहे काय? आणि तिकडे बाजूले मंदा बसली आहे तर, हा मंदा बसली आहे, प्रीती बसली आहे, त्याले नाही म्हणत आणि मलाच म्हणून राहिली.
मी नाही होय बापा, मी नाही होय.
ते म्हणते मी नाही होय, ते म्हणते मी नाही होय. हा बरं जाऊ द्या, जो कोणी असन तो असन, राहू द्या आता, भांडू गिंडू नका एवढ्यासाठी. होते कधी कधी गॅसचा प्रॉब्लेम होते.
नाही तर काय मग, काय एवढं शर्पा लागते, मी नाही होय ते होय ते होय. होय बा होय, निघाला गॅस पोटातून. घ्या मग काम करा. चंद्रकला आता भात पकते, चाललं मग तोपर्यंत आपण पीठ भिजून घेऊ रोडगे बनवासाठी. हा तेवढं काम करून घेऊ मग आपण दोघी जणी.
ठीक आहे ना शांताबाई, भिजून घेऊ पीठ. आणि रोडगे बनवासाठी गौऱ्या पेटवा लागन ना आपल्याला. हा तर पहिले गौऱ्या पेटून ठेवून देऊ काय मस्त.
चांगले गौऱ्या पेटले पाहिजे तेव्हाच तर रोडगे पकन, नाही तर पकत नाही ना, टाइम लागन पकाले. काय म्हणता मग, पेटवून ठेवून देऊ काय?
चाल ना मग, मी पेटू लागतो तुले गौऱ्या. कुठं पेटवा लागते? हा, कुठं पकवायचे म्हटलं रोडगे?
इथंच पकू ना शांताबाई, साईडनं. आहे ना आपल्याला वापरायला जागा, इथंच पेटू आणि इथंच पकवू.
पाय ना दुया मतानं.
आता लेकरं बेकरं आहे नाही आपल्या संग, आता आपण आपण आहोत, आपल्याला समजते. हा तर इथंच पेटून देऊ मग जवळपास. इच्छा इथं लक्ष ठेवणं होते, पलटो पुलटो नाही करणं होते. हा बरोबर, आणि पाय नाही होते.
ठीक आहे ना. अहो चंद्रकला, एक काम कर ना, इथं जागा कमी पडन आपल्याला. हा, अन मंदा तर रस्ताही आहे, तर कसं करतो मग? हा, मी काय म्हणतो, इथं राहू दे, समोरच्या साईडनं चाल ना, तिकडच्या साईडनं. हा, तिथं मस्त इष्ट पेटू आणि तिथंच रोडगे बनवू. इथं जर आपण रोडगे बनवू तर मग आपल्याला थोडीशी वापरायला जागा कमी पडेल, बरोबर वापरता नाही येणार. वापरायला पाहिजे ना चांगली मोकळी जागा.
हो शांताबाई, तसं कर ना मग. आणि इकडे समोर गहू आहे नाही काय, मलाच नुकसानी नाही झालं पाहिजे. एक तर महागाचं बी बियाणं राहते. बरं चाल मग तिकडच्या साईडनं चाल, तिकडे गौऱ्या पेटून देऊ आणि मग इकडे येऊन पीठ भिजू.
बरं. लताबाई, राग आला काय? मजाक केलं बा. हा, नाही तर राग ठेवा मग मनात, रुपा म्हणत होती न रुपा म्हणत होती. हा, राग गीग नका ठेव जा. म्हटलं आता सगळेलेच म्हणून राहिली मी तर, प्रीतीताई वय ना आशा वय. हा, तुम्ही राग ठेवून राहिले काय मनात?
नाही नाही, राग घे काय ठेव नाही आहे, राग घे नाही आहे.
बर.
अजून टाकू काय शांताबाई गौऱ्या, का होईन?
होते ना हो चंद्रकला, होते ना. एवढेच तर गौऱ्या लय झाले. अजून आपण रोडगे पकू तेव्हा पाहिजे ना आपल्याला, लागणार नाही काय वरून टाकाले?
हो लागन ना आपल्याला रोडगे पकवाच्या वेळेस. तर एवढेच आहे काय शांताबाई, का संपले काय?
नाही तर काय, एवढेच आहे ना, मग पकवाले कमी पडन ना, राहू दे. आता पेटलं नाहीच तर पेटू दे मस्त. चल मग तोपर्यंत आपण पीठ भिजून घेऊ आणि रोडगे बनवू लवकर लवकर.
चाल ना तर मग, आता इथचं काम तर झालं.
हो झालं ना इथचं काम, चाल मग चाल. अम्मा बाई, पीठही भिजवलं तुम्ही आणि रोडगे बनवायला लागले. वा वा, मस्त काम आहे. हा, फास्ट काम करून राहिले मग आज तुम्ही तर. फास्ट काम काय, फास्टच काम करा लागते, खावायचे आहे ना मग रोडगे. त्याच्यानं लवकर लवकर कामं करून राहिलो आम्ही. कधी रोडगे पकते आणि कधी आमच्या पोटात जाते असा विचार करून राहिलो आम्ही तर. माझ्या तोंडात तर आतापासूनच पाणी सुटून राहिलं. मस्त लागते पण आलू वांग्याची भाजी, रोडगे भात, वा वा, मजा येऊन जाईन आज जेवण करायला. लय दिवसाची माझी इच्छा होती रोडगे पार्टी करू, रोडगे पार्टी करू, पण कोणी तयारच नव्हतं. आज झाल्या तुम्ही तयार तर आज भेटन बापा खावाले. अच्छा अच्छा, प्रीतीले खावायचे आहे नाही, म्हणूनच प्रीती घाई घाईनं कामं करून राहिली नाही, लवकर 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 लवकर. नाही तर काय मग, लवकर लवकरच करा लागते ना. आ, दोन वेळा जेवण करून जाईन ना मी घरी. <laughs> दोन वेळा? हो ना काकू, दोन वेळा. मस्त आता रोडगे पकल्याबरोबर पाहा ना मी गरम गरम मग घेतो आणि जेवण करतो. आणि मग अजून टाइम राहील, अजून इकडे तिकडे घुमणं फिरणं झाल्यावर थोडंसं पोट खाली झालं म्हणजे अजून जावाच्या वेळेस खाईन मी. बरं ठीक आहे, करजो लेकाले दोन दोन वेळा जेवण करजो आणि डब्बाही घेऊन जाजो, ठीक आहे? हो हो.
मावशी, भाजीत मीठ पाहिजे बरं, बरोबर आहे का नाही आहे तर. मी तर टाकलं म्हणा माझ्या हिशोबानं, माझ्या अंदाजानं, तरी तुम्ही एकदा चेक करून पाहिजा, कमी आहे जास्त आहे तसं सांगा मग. बरं ठीक आहे ना, पाहून सांगतो. भात पकला? हो मावशी, भात पकला ना, मस्त पकला भात, गिला नाही ना काही नाही, जसा पाहिजे तसाच पकला, मस्त मस्त बनवला तुम्ही, तुम्हाला मस्त बनवता येते. मस्त कायले, बरोबर अंदाज ठेवा लागते आणि त्या हिशोबानं पाणी टाकावं मग. हो ना, तेच तर म्हणून राहिली मी, मस्त खरंच सांगतो, मस्त असा मोकळा मोकळा भात बनला, गिला नाही ना काही नाही, आणि मीठही बरोबर आहे. आणि मी जर भात बनवतो तर सावट्या लोकात जमतच नाही, एक तर काम पाणी कमी पडते, नाही तर मग गिलास होऊन जाते, त्याच्यानं मी भात कधी बनवायलाच नाही पाहत. काही नाही, चेक करून पाहायचं, वाटलं थोडं तर पाणी टाकून देवायचं. हा नाही अंदाज समजत तर, पण जास्त पाणी नाही ठेवा कधी बी. आता मला अंदाज समजते तर मी बरोबर अंदाजानंच पाणी घेतो, आणि तुला अंदाज नाही समजत तर बरोबर घेत जाय पाणी हिशोबानं. आता काय राहिलं मग बनवायचं? आता सलाद राहिलं ना, सलाद बनवायचा आहे, काकडी मुळा कांदा हे कापकूप करायचा आहे, तर करता काय तुम्ही?
करून घेऊ ना, लागतेच किती टाईम कापकूप करायला. पहिले रोडगे तर पकू दे. हा रोडगे पकायला किती टाईम लागते. आता ह्या पोरी रोडगे बनवून राहिले, आम्ही दोघी जणी जातो आणि तिकडे पकवतो जेवढे झाले तेवढे.
तसं करा मग, घेऊन जा ना, झाले वाटते ना बनवून, किती बनवले तर घेऊन जा तुम्ही उचलून आणि पकवा मग.
तेच तर रोडगे पकवणं महत्त्वाचं आहे, चांगले पकले पाहिजे, नाही तर मग कच्चे राहीन तर खावाले टेस्टी नाही लागणार, काही नाही, पोट दुखन नाही काय आणि तोंडातच घुमन. त्याच्यापेक्षा आम्ही आतापासूनच लागतो आणि तोपर्यंत तिकडे भाजी पकून जाते रोडगे पकेपर्यंत.
हो भाजीले पकाले काय टाइम लागते, लवकर पकते.
चाल मग शांताबाई, घेऊन जाऊ ते रोडगे आणि पकू.
बरं चाल मग. बबिता, जेवढे रोडगे झाले तेवढे देऊन द्या म्हटलं, पकवतो आम्ही तिकडे. घेऊन जा ना काकू, घेऊन जा, आम्ही तेच म्हणत होतो आता घेऊन जा म्हणून, पकाले टाइम लागन ना, घेऊन जा. हो ना, घेऊन जातो. आणि गौऱ्याही मस्त पेटले, आणि एक तर गौऱ्या कमी तर झालं पाहिजे तेवढ्या याच्यात. द्या मग, घेऊन जातो आम्ही पटकन. आणि तुम्ही हात उरकून बनवा लवकर लवकर. हो काकू, आम्ही हात उरकूनच बनवतो ना, हात उरकूनच बनवतो, घेऊन जा तुम्ही एवढे.
हो नेतो आम्ही, आणि बनले म्हणजे आणून दे जा तिकडे आम्हाला, आम्ही काही येणार नाही आता. ठीक आहे ना काकू, आणून देईन.
चल मग चंद्रकला. अमा इस्त इजलं काय वा चंद्रकला, गौऱ्या विजल्या काय? टाक ना गौऱ्या, टाक तुया मागच्या पेटो बरं, धड धड इस्त पेटो मस्त, अन चांगल्या गौऱ्या पेटो बरं. आ चांगलं धड धड इस्त पेटलं पाहिजे, लवकर पकते मग.
ठीक आहे ना शांताबाई, टाकतो टाकतो.
टाक टाक. <coughs> अव दुप्पट नको करू, माझ्या नाका तोंडात चाललं. फूक मार फूक.
शांताबाई फुकच तर मारून राहिली मी. हा नाही पेटत ना, फुकच तर मारून राहिली मी.
एक काम कर, 2-3 माचीच्या काड्या टाक त्याच्यात, टाक बरं, दुप्पट कमी होईल, टाक तू.
<coughs> माया बी तोंडात नाका तोंडात चाललं बाबा धुवा.
मार फूक मार, आता माचीच्या काड्या टाक पटकन, दुपट दुपट होऊन राहिलं जिकडे पाय तिकडे, धुवारल्यासारखे लागन ना ते. आ टेस्ट चांगली नाही लागणार. घे पेटव लवकर. जमलं जमलं, आता मस्त पकते, मस्त पकते आता.
शांताबाई जे जे पकले ते काढून घेऊ म्हटलं, नाही तर मग एकदम जळून जाईन ना. काढू काय पकले पकले?
थांबून जाय ना 5 मिनिट, हा 5 मिनिटात सगळेच पकून जाते. मग ह्या पोरी आणते ते पकाले ठेवू.
बरं ठीक आहे ना.
शांता काकू, किती राहिले पकाचे? झाले पकून? हो हो, झाले ना, बरं झालं. आता मी तुम्हाला आवाज देत होते. या बरं दोघे जणी, घ्या म्हटलं, काढा बरं याच्यातले रोडगे. आणले नाही का काही कटोरं वटोरं ठेवाले? घेऊन येतो ना काकू, इच्छा आहे तर लागतेच किती वेळ, 2 मिनिटात ताण होते. घेऊन येऊ काय मग कटोरे? घेऊन ये ना, टोपल्या असन तर टोपल्या घेऊन ये मस्त ठेवाले, अन घेऊन ये मग पटकन. बरं. शांता काकू, आज मस्त मजा येऊन राहिली मला, खरंच सांगतो. थोडीशी बोर नाही झाली मी, आलो त्यापासून थोडीशी बोर नाही झाली मी, मस्त गमून राहिलं मला.
बाई रुपा, राकोड घे पाहिजो. हा, चांगल्यानं झटक झुटक कर. हा, काढ ते राकोड, नाही तर ठेवशील.
नाही नाही काकू, नाही ठेवत ना, चांगल्यानंच राकोड काढून राहिली मी.
घे मग लवकर लवकर चला तिकडे, नाही का शांताबाई? हा, एवढेच रोड घ्या, लवकर घेऊन चला. मग अजून पंगत तर नाही आहे म्हणा, आपणच आहे पाच सहा जणी.
पाच सहा जणी नाही तर काय मग. रोडगे घेऊन चला आणि मग टाटो वाढा आणि जेवण करा. टाटा आहे काय शांता काकू? पातरवाडी नाही आहे? पातरवाडी म्हणत होते ना तुम्ही? आहे ना हो, आहे, पातरवाडीच आहे, पण मी ताटं म्हटले म्हणून काय झालं. घ्या मग बाई बबिता, घे लवकर लवकर आणि चाल मग तिकडे घेऊन. आणि सलाद होतं ना कापाचं? सलाद काय बनवून राहिले ना सलादाचं, काकडी, मुळा, गाजर कापून राहिल्या ना. लताबाई आहे आणि आशाताई आहे. अच्छा अच्छा. आणि भाजी पकली का पकाची आहे? पकली असेल ना आता? हो काकू, पकली ना भाजी. भाजी पकायला काय टाइम लागते? हा काय, भाजी पकली नाही, भाजी झाली, भातही झाला आणि सलादी बनवून राहिले म्हणता, म्हणजे सलादी झाल्यासारखा आहे. आता फक्त रोडगे राहिले नाही. हो हो. बाई, गोष्टी नका करू, करा म्हटलं रोडग्याचे दोन दोन तुकडे. काकू, मी काय म्हणतो, जास्त कायले फोडून ठेवता, लागते तेवढेच घेऊ ना, मग कमी पडन तर करता येते अजून. होईन काय तर तेवढे मग? माझ्या अंदाजानं तर होऊन जाईन काकू, होऊन जाईन ना. आता खाऊ बी तर किती खाऊ आपण, दोन दोन खाऊ, हा तीन तीन खाऊ, त्याच्यावर थोडी खाणार आहे आपण. हो ते तर आहे म्हणा, दोन दोन खाऊ त्याच्यातच तर पोट भरून जाते. नाही तर काय, अजून भातही आहे तर होऊन जाईन ना, राहू द्या मग, बाकीचे आहे तर तसेच ठेवा. हो हो, म्हणून घेऊन तर बरोबर राहिले तू, तसेच राहू दे, शिल्लक पडन समजा उरणच तर मग वाटून देऊ आपण, नाही काय? नाही तर काय मग आता पत्रवाळा वाढू काय? वाळा नाही तर काय मग, आता झाला ना स्वयंपाक, जेवण करून घेऊ आणि थोडंसं घुमू फिरू. मग अजून आपल्याला गावातही जाणं आहे ना, सामान सुमान उचल वाचल करून, हा सगळं ठेवठाव करा लागन, त्याच्यातही एक घंटा लागनच आपल्याला. हा एवढं मोठं इथं उचल तिथं उचल, हा सगळं बरोबर ठेवा लागन ना आपल्याला एका जागी. बंडी आहे ना? हो हो, बंडी गिंडी आहे, पण टाईम आहे ना त्याला येवाले, ते आत्ताच थोडी येईन. तुमचं झालं म्हणजे लावजा म्हणे फोन, येईन म्हणे मग मी. हा काय माय, चुलीतलं इस्त चालूच आहे काय? काड्या काऊन नाही विजवले हो बाई रुपा, इस्त चालूच ठेवलं. माय हो मावशी, राहिलं नाही बरं, विजून द्या ना मग तुम्ही, आता तिथं बसलाय तर विजून द्या, ओढून घ्या काड्या. बरं ठीक आहे.
कशी बनली हो भाजी? हा सांगा ना टेस्ट करून कशी बनली, काय बनली. मस्त बनली रुपा, एक नंबर बनली. खरंच सांगतो, मला तर मस्त आवडली बा भाजी. हा मस्त बनवता येते तुले.
हो रुपा, मस्त भाजी बनली ना, मस्त बनली. तेलही बरोबर आहे, एकदम कमी नाही आणि एकदम जास्तही नाही. नाही ते एकदम तेलकट तेलकट भाजी धकत नाही ना. तेल गिल बरोबर आहे आणि मीठही बरोबर आहे बाई, सगळं बरोबर आहे.
थोडीशी भाजी मला घट्ट वाटून राहिली नाही शांता मावशी? हा थोडासा रस्सा पाहिजे होता अजून. अशीच तर भाजी पाहिजे हो, एकदम ढलढल भाजी नाही पाहिजे ना, ढलढल भाजी चांगली नाही लागत. हा बरोबर आहे, बरोबर आहे, अशीच पाहिजे. हो मंदाताई, अशीच पाहिजे ना भाजी, मलाही आवडली ना, मस्त टेस्टी बनवली. आणि रस्सा राहिला असता ढलढल तर खाण्यात मजा नसती आली.
एक आहे पण काकू, भाजी टेस्टी बनली म्हणजे पोटभर जेवण धकते. हा म्हणजे पोट भरून जाते पण मन नाही भरत.
नाही तर काय. आणि त्याच्यात हे रोडगे, वा वा, खरंच सांगतो असं वाटते किती खाणं किती नाही, किती खाणं किती नाही, पण आता पाहिल्याबरोबर असं मन भरल्यासारखं वाटते, असं वाटते पोट भरलं काय गड्या माया.
हां ते कसं आहे, आपण कामं करू करू थकून जातो आणि जेवणाच्या वेळेस मग असं वाटते का आता जास्त काही खात नाही मी, म्हणजे पहिलेच थकून जातो ना आपण कामं करू करू कामं करू करू, आणि एकदम जेवणाच्या वेळेस असं वाटते आता नाही जेवण करत मी. खा पण मस्त पोटभर खा, हा कुठं जावाचं नाही आहे, आरामात खाले खाले पसरू पसरू लोटू लोटू <laughs> जसं खायचं आहे तसं खा, पण मस्त खा पोटभर.
<laughs> पसरू पसरू?
हो हो पसरू पसरू. आता तू म्हणतो पोट भरल्यासारखं वाटते त्याच्यानं म्हणून राहिली. आरामात खाय बा, 1 घंटा लाव 2 घंटे लाव, पण पोटभर जेवण कर. हा एवढ्या मेहनतीनं बनवलं ना, आणि तू हीच आयडिया होती रोडगे पार्टी करायला जाऊ, रोडगी पार्टी करायला जाऊ, चला नव चला नव. हा तू न तयार केलं सगळे ले, आता तूच म्हणतं काय पोट भरल्यासारखं लागते. खाय तुले तर पहिले खा लागन नाही काय शांताबाई?
हो ना, काही असो प्रीती, पण आयडिया की चांगली आहे. पाय भर आलोच आपण तर झाली ना मस्त वावरात पार्टी. हो ना काकू, पण मी काय म्हणतो, आपण आता कुठं घुमा फिरायला जाऊ ना, आता पार्ट्या वाट्या तर झाल्या, हा आपण लय दिवस झालं कुठं गेलो नाही, जाऊ ना काकू. चालता काय मस्त 31st ची पार्टी करू. हा पार्टी नाही, कुठं ट्रिप काढू कुठची. नाही बापा, 31st अंगात येते. हा 31st ची पार्टी वार्टी नाही करा लागत, तो दिवस काही चांगला नाही राहत, सगळे लोक खाऊन पिऊन राहते, तर त्या दिवशी नाही करू. त्या दिवशी नाही तर मग कोणत्या दिवशी? आता आहेच ना हो दिवस. हा आता नवीन वर्षात जाऊ कुठं घुमा फिराले. हा संक्रांतले जाऊ ना, संक्रांत झाल्यावर गे कुठं मस्त, हा जाऊ देवदर्शन कराले. हा तोपर्यंत तुम्ही मस्त पैसे वैसे जमा करून घ्या. हा सगळ्या जणी आहे ना आता 15 दिवस टाइम, तर 15 दिवसात मस्त 1000-1200 जमा करून ठेवा जवळ आणि जाऊ कुठं घुमा फिराले. हा, ठीक आहे ना मावशी, आयडिया घे तर चांगली आहे, जाऊ लेखाले. चालान ना सगळ्या जणी. आशा, लता, तुम्ही नाही चालान काय? तुम्ही तर काहीच बोलून नाही राहिल्या. हो काकू, नाही काकू, हो मावशी, नाही मावशी, हा काहीच नाही. तुम्हाला याचं नाही आहे काय?
येईन ना काकू, आता तुम्ही बोलून राहिल्या तर आम्ही ऐकून राहिलो. हाय ना, आम्ही तयारच आहे. तुम्ही तर तयारच आहे, पण तुमच्या घरवाल्याला सांगून ठेवता बापा, नाही तर म्हणून शांता मावशी इकडे तिकडे घुमवते बा. हा, त्याच्यानं त्याला तयार करून ठेवा, त्याला पटवून ठेवा. हा, सांगून ठेवा का आम्ही जाणार आहे, बोलायचं नाही म्हणा. तुम्ही कसे घुमत फिरत राहता, आम्हाला जाऊ दे जा म्हणा घुमा फिराले. अमाय हो काकू, ते तर राहिलंच विचारायचं त्याले. त्याले तर तयार करावंच लागन. तयार म्हणजे काय तयार करायचं आहे विचारा लागन. घ्या बापा, करा जेवण. येईन काय हो पाऊस, आभाळ गरजते.
काय माहीत शांताबाई, सांगता नाही येत. तसंही आता ह्या एक दोन दिवसापासून ढगाळ वातावरण आहे बापा, पाऊस गिऊस नाही आला पाहिजे, नाही तर आपली पार्टी. हा मस्त आता स्वयंपाक स्वयंपाक झाला आणि जेवता खावताना आता पाणी नाही आलं पाहिजे बापा.
हो ना, एकदम जेवणाले बसलो ना आभाळ वाजते बापा, पाण्याचे थेंब गिंब नाही आले पाहिजे, नाही तर वाकाच होईन आपला. कायचा वाका हाय ना, हाय ना लपाले जागा आपल्याले, चाललो जाऊ खोपडीच्या अंदर. हो ते तर आहे, लपाले जागा आहे, पण एवढं सारं उचल वाचल कराले टाइम नाही लागणार काय? ओलं होऊन जाऊ आपण. आणि घरी जावाच वाका होईन, तर काही छत्री नाही, गोमची नाही, काही नाही. हा तसंच जावं लागन ओलं होत होत. हाय ना शांताराम काकाजी येवायचेच आहे, सांगून देऊ फोन लावून का घेऊन ये जा बा छत्र्या म्हणून. हा तेच काम करून काय ते मलेच बोलन, मी नाही आणत म्हणून. कोणाकोणाच्या घरी जाऊन कुठून कुठून आणू, मलेच बोलन. नाही येत मावशी, नाही येत, घ्या करा जेवण करा, नाही येत पाऊस घेऊन.
या मग मित्रांनो, तुम्ही पण आमच्या रोडगे पार्टीमध्ये. एकदम टेस्टी भाजी बनवली रुपानं आणि रोडगे मस्त बनले. या मग हा लवकर लवकर. आणि कोणाकोणाला आवडते रोडगे तेही सांगा कमेंट करून. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.